लिपिक पदासाठी सरळ सेवा भरती या ठिकाणी आलेली आहे आणि आपण बघू शकता अठरा ते बेचाळीस वयोमर्यादा आहे, त्यामुळे वयोमर्यादा पण सर्वांसाठीच आहे. हे असं काही नाही की ओपन ओबीसी सर्वांसाठीच एवढी वयोमर्यादा आहे मित्रांनो, सगळ्यांसाठीच, सर्व कॅटेगरीसाठी. आणि पगार जर म्हणाल तर मित्रांनो पंचवीस हजार प्रति महिना आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आपण ही परीक्षा आपल्या मराठीमधून देऊ शकतो आहे. वेळ कमी आहे त्यामुळे अर्ज आत्ताच करायचा आहे, कुणी करायचा आहे, आवर्जून कुणी करायचा आहे ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो स्टेशन मास्तर, टी सी यांची सुद्धा मित्रांनो भरती आलेली आहे. स्टेशन मास्तरची चौदा तारखेला येणार आहे. टी सीची म्हणजे train clerk N T P C under graduate एकवीस तारखेला येणार आहे. काल आपण त्याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. मग सरळ सेवा असो किंवा रेल्वे असो, सगळ्यांची जर तुम्हाला एकत्रित तयारी करायची असेल तर ऑफरमध्ये फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आपली या ठिकाणी बॅच सुरू आहे मित्रांनो. यामध्ये रेल्वेचा तर संपूर्ण अभ्यासक्रम होतोच, पाचशे तेवीस घटक तुम्हाला काढलेले मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून त्याच्यात तुम्हाला नोट्स दिल्या जातात, live class, recorded class, online test आहेत. ओके, डेली मित्रांनो लाईव्ह क्लास लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेडसुद्धा तुम्ही पुन्हा पुन्हा पाहू शकता, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. सोबतच सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सर्व याच फीमध्ये कंटेंट दिलं जात आहे. त्यामुळे अजून जरी तुम्ही जॉईन केलं नसेल, रेल्वेची तयारी करत आहात, सरळ सेवेची करत असाल तर नक्की मित्रांनो या संधीचा लाभ घ्या. फक्त सध्या ऑफरमध्ये दोनशे नव्याण्णव सुरू आहे, लवकरच ही एकोणीसशे नव्याण्णव सुद्धा होणार आहे. त्यामुळं आता सध्या ऑफरमध्ये फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये जॉईन करू शकता. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फक्त दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट मित्रांनो याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जातं. तर जसं की या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो आर डी सी सी म्हणजे रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्यातर्फे मित्रांनो ही सरळ सेवा भरती या ठिकाणी आपल्याला अर्ज मागवण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे यासाठी कोणतेही या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला टायपिंगची वगैरे काहीसुद्धा आवश्यकता नाही, हे लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे आहे आणि तुम्हाला एम एस I T पाहिजे आहे, बस एवढंच. आणि ज्यांचं कॉम्प्युटरमध्ये जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्यांना एम एस I टीसुद्धा काही गरज नाही, हे सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवा. वयोमर्यादा म्हणाल तर एकवीस ते बेचाळीस वर्ष याच्या दरम्यान तुमचं वय पाहिजे आहे सगळ्यांसाठी. Open, S C, S T, O B C सगळ्यांना एकच वय दिलेलं आहे. आणि या ठिकाणी पदसंख्या बघितलं तर दोनशे आहेत. लिपिक हे या ठिकाणी पद असणार आहे. परीक्षेचा क्रायटेरिया कसा आहे मित्रांनो, तर परीक्षा जर एकूण बघितलं तर शंभर गुणांची या ठिकाणी परीक्षा होत असते. शंभरपैकी जर या ठिकाणी बघितलं तर नव्वद मिनिटाची मित्रांनो या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येते मित्रांनो. ऑनलाईन परीक्षा नव्वद मिनिटाची असते आणि दहा मिन दहा मार्काची तुमची या ठिकाणी मुलाखत असते, हे लक्षात ठेवा. म्हणजे तशी मुलाखत पाचच मार्काची असते आणि बाकीचे जे या ठिकाणी गुण त्यांनी दिलेले आहेत तर या ठिकाणी बाकीचे गुण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. म्हणजे मुलाखत पाच मार्काची आणि बाकीची शैक्षणिक अर्हतेसाठी म्हणजे तुमचं जर या ठिकाणी पदव्युत्तर पदवी म्हणजे मास्टर झाला असेल तर एक गुण दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून तुमचे B com, B S C, okay, agri याच्यामध्ये जर झालं असेल तर एक्स्ट्रा तुम्हाला एक गुण दिला जातो. त्यानंतर अजून तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुमच्या तुमच्या क्रायटेरियानुसार जर तुमच्याकडे हे असतील टायपिंग वगैरे तर अजून एक ठिकाणी एक गुण दिला जातो. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला असे एक्स्ट्रा पाच गुण दिलेले जातात. ओके, तुमचं जर हायर एज्युकेशन असेल तर एक्स्ट्रा तुम्हाला पाच गुण दिले जातात आणि पाच गुणाची मुलाखत असते. ठीक आहे, पाच गुणाची मुलाखत असते म्हणजे असे हे दहा गुण असतात. ठीक आहे, असे हे दहा गुण. मग नव्वद गुणासाठी काय विचारलं जातं मित्रांनो, तर हे नव्वद गुणासाठी या ठिकाणी विचारलं जातं.
ओके, म्हणजे आता जर आपण बघितलं तर शंभर टोटल शंभर गुणांचे आहे, त्यापैकी जर नव्वद गुण म्हटलं तर ही लेखी परीक्षा. लेखी परीक्षेला काय काय असतं म्हणजे कॉम्प्युटरवर असते ही परीक्षा, ऑनलाईन परीक्षा असते नव्वद गुणांची. त्यामध्ये काय काय विचारलं जातं मित्रांनो, तर त्यामध्ये गणित आहे, बँकिंग आणि सहकार आहे, सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी आहे, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था आहे, संगणक, माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी आणि यासाठी स्पेशल जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचा आता भरपूर जाहिराती येत आहेत. त्यासाठी आमचे मित्रांनो आटोकाट प्रयत्न चालू आहेत की एकदम टू the point बँकिंगचं स्पेशल डी सी सी बँकांसाठी आपण काय करतो. यापूर्वी पण मित्रांनो बरेच कोर्स आपण लॉन्च केले होते, पण आता असा डेडिकेटेड कोर्स, त्यामध्ये त्याच्या पलीकडे काहीच बघायचं नाही, असा डेडिकेटेड कोर्स मित्रांनो आपला पुढच्या एक ते दोन दिवसामध्ये अनाऊन्स होतोय. तुम्ही जर याची डेडिकेट तयार करत असाल तर नक्की व्हॉट्सअप करा, ठीक आहे. तुम्हाला नक्कीच मित्रांनो त्याच्याबद्दल या ठिकाणी याचा सर्व कंटेंट तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, त्याचा एक सेपरेट कोर्स आपण लॉन्च करतोय. तसंच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम मराठी आणि इंग्रजी असणार आहे, म्हणजे मराठीत पण देऊ शकता, इंग्रजीमध्ये पण देऊ शकता, परंतु इंग्रजी भाषेतील शब्दांना मराठीमध्ये संयुक्तिक शब्द नसेल, म्हणजे इंग्लिश पॅसेज असेल तर ते इंग्लिशमध्येच राहील ना, इंग्रजी व्याकरण असेल तर तर ते तर आपण एवढा कॉमन सेन्स आपल्यालाच आहेच, इंग्रजी व्याकरण इंग्रजीमध्येच राहणार. मग हे झालं नव्वद गुणांची ही परीक्षा असणार आहे. राहिले मित्रांनो आपले दहा गुण, दहापैकी काय काय असणार आहे आता आपण बघूया. आता सांगितलं मित्रांनो दहा गुणापैकी काय असणार आहे, पाच गुणांची या ठिकाणी मुलाखत असणार आहे, ठीक आहे. पाच गुणांची काय मित्रांनो या ठिकाणी मुलाखत असणार आहे आणि पाच गुण मित्रांनो तुम्हाला काय तुमच्या शैक्षणिक अर्हतेनुसार दिले जाणार आहेत. आणि आपली जी अंतिम निवड आहे मित्रांनो, अंतिम निवड जी आहे या आर डी सी सी बँकेमध्ये किंवा कोणत्याही डी सी सी बँकेमध्ये शक्यतो हाच पॅटर्न राबवला जातो. तर तुमचे परीक्षेतील गुण प्लस मुलाखत गुण यांची गोळाबेरीज करून शंभर गुणांपैकी तुम्हाला या ठिकाणी तुमची अंतिम निवड करण्यात येणार आहे, हे लक्षात ठेवा. तसंच ही ऑनलाईन परीक्षा जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला याची फी जी दिली आहे ती पाचशे नव्वद रुपये या ठिकाणी तुमच्याकडून ऑनलाईन शुल्क त्यांनी आकारलेलं आहे, म्हणजे परीक्षा फी तुम्हाला पाचशे नव्वद त्यांनी ठेवलेली आहे. आपण जर इच्छुक असाल, पात्र असाल तर मित्रांनो आपण ऑनलाईन अर्ज जो आहे तो कुठं करायचा आहे, तर या ठिकाणी जर आपण बघितलं त्यांनी जी या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे, ओके, तर या वेबसाईटवरती काय करायचं आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा. ही वेबसाईट मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देत आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्हाला भेटून जाईल, ठीक आहे. तर या वेबसाईटवरती तुम्हाला काय करायचं मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करायचा आहे किंवा त्यांनी अजून एक वेबसाईट दिलेली आहे तर या वेबसाईटवरती, ठीक आहे, या वेबसाईटवरती तुम्हाला जाऊन काय करायचे आहेत, अर्ज करायचे आहेत. तर याच्या परीक्षेचा दिनांक अजून मित्रांनो त्यांनी डिक्लेअर केलेला नाही, नंतर ते परीक्षेचा दिनांक या ठिकाणी सांगणार आहेत, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्या अगोदर आपल्याला हॉल तिकीट येणार आहे आणि बाकीची मुलाखत वगैरे ते पण नंतर या ठिकाणी वेबसाईटवर सांगितली जाणार आहे. ओके, याच्यापूर्वी पण तुम्हाला ही अपडेट दिली होती, परंतु फायनल अजून एकदा तुम्हाला सांगावं त्यासाठी मित्रांनो हेच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पाच सप्टेंबर याची लास्ट डेट आहे, ठीक आहे. चौदा ऑगस्टपासून हे सुरू झाले होते, पाच सप्टेंबरपर्यंत याची लास्ट डेट असणार आहे. तर या ठिकाणी आपण काय करायचे, पाच सप्टेंबर म्हणजे मला वाटतं आता कमी वेळ, खूप कमी वेळ राहिलेला आहे, तर आपण अर्ज जर अजून केले नसेल तर जर इच्छुक असाल तर तुम्ही करू शकता. पण नोकरीचं ठिकाण जर आपण म्हणाल मित्रांनो तर जसं की या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की ही रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती असल्यामुळं ह्या बँकेच्या ज्या ज्या ठिकाणी शाखा असतील त्या त्या ठिकाणीच तुम्हाला या ठिकाणी जावं लागणार आहे. आता ह्याच्या काही शाखा काय ऑल महाराष्ट्र तर असू शकणार नाहीत, त्यामुळे शक्य करून रायगड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना हे चांगलं आहे. आणि असं प्रत्येक जिल्ह्यातील मित्रांनो या ठिकाणी भरत्या निघत असतात, त्या त्या जिल्ह्याच्या ज्या सहकारी बँका असतात, ओके, डी सी सी बँका असतात, तर त्या निघत असतात, तर त्यामुळं त्याचासुद्धा आपण अभ्यास चालू ठेवू शकता. वेतन पण चांगलं असतं, ओके, आणि जॉबचं स्वरूप पण या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी वेतन चांगलं आहे, ठीक आहे, त्यामुळे ह्याचा पण तुम्ही विचार करू शकता. सोबत तुमचा अभ्यास तर चालूच आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची भरती आलेली आहे, फॉर्म भरणे चालू आहे, त्याचा पण आपण व्हिडिओ बनवला आहे. आता ठे N T P C graduate जे आहे चौदा तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होत आहे मित्रांनो, त्याचा तुमचा अभ्यास चालूच आहे या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी N T P C under graduate म्हणजे बारावी झाले तर त्यांच्यासाठी या ठिकाणी एकवीस तारखेपासून अर्ज सुरू आहेत, ओके, तर ते हे तुमचं चालूच आहे. आणि रेल्वेचं तर हे मेगा भरतीचं या ठिकाणी मित्रांनो वर्ष आहे, मी तुम्हाला वारंवार सांगतो, ए एल पी असेल, टेक्निशियन असेल, एन टी पी सी असेल, ग्रुप डी असेल, ज्युनियर इंजिनिअरिंग असेल. आणि तुम्हाला माहिती नसेल की मी अजून पण या ठिकाणी तुमचं दहावी झालं आहे, बारावी झालं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, कोणकोणत्या भरतीसाठी पात्र आहे, अभ्यास कसा करावा, तर या नंबरला सुद्धा तुम्ही कॉल करू शकता, ठीक आहे, मार्गदर्शन घेण्यासाठी. पण मार्गदर्शन हे एक दोनदा ठीक आहे, मी तुम्हाला वारंवार सांगतो, सतत सतत कॉल त्यालासुद्धा करू नका, ओके. तर हे सगळा तुम्हाला अभ्यासक्रम मित्रांनो दिला जातो. इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून कोणत्या घटकावर कसे प्रश्न विचारलेले आहे ते सविस्तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला या नोट्समध्ये दिलेले असतात. याचे लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. हे फक्त आणि फक्त मर्यादित काळासाठी आपण फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये देत आहे, ठीक आहे, एक वर्ष व्हॅलिडिटीसह. त्यामुळे नक्की तुम्ही याचा लाभ घ्यायचा आहे. अधिक माहितीसाठी जो या ठिकाणी नंबर दिसतो आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, तर या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.